कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
माऊली माऊली विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा रोविला, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा विठूच्या जयघोषात आणि टाळ चिपळ्यांच्या गजराने रत्नागिरीतील नवनिर्माण शिक्षण संस्थेचा परिसर दुमदुमला होता.
अरे दत्ता दर्शनला, दत्ता दर्शनला जायचं जायचं,
आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना.
रूप सावळे सुंदर गोजीवणी मनोहर,
गोजीवणे मनोहर, गोजीवणे मनोहर.
नजरेस आणि काही दिसेना दिसेना,
आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना.
सोनाबाई सोनाबाई ए सोनाबाई, चल चल माया बरोबर चल.
अरे कुठं
चाललोय मसलात मारायला, येतीस माया संग? कुठं? तुला माहित आहे का मी कुठं चाललोय ते?
कुठं?
मी पंढरपूरला चाललोय.
पंढरपूरला?
होय होय, चल माया मागणं चल पटापट ये इकडनं.
बया बया बया,
बघ आलं माझं पंढरपूर. चंद्रभागा तीरी दिसायला लागली, वारकऱ्यांच्या वाऱ्या दिसायला लागल्या, विठ्ठलाची ती सावळी मूर्ती दिसायला लागली आणि संतांचं दर्शन घडलं मला.
अरे तुलाच घडलं वय, मला नाही दिसत ते.
ए सकल संतांना काही देवाचाच भेटला काय? संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते जगद्गुरु तुकाराम महाराजांपासून सगळ्यांनी खडतर प्रवास केला, साधना केली, नामस्मरण केलं, तेव्हा कुठं जाऊन त्यांना देव भेटला. आणि तू काय या खडतर प्रवासाचं घेऊन बसलीस ग?
मी रस्त्याने चालले होते तेव्हा रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच मला कळेना.
आता मला एक सांगा, यात काय त्या पांडुरंगाचा दोष आहे काय? त्या कॉन्ट्रॅक्टरचा दोष आहे ना ग येडे?
म्हणूनच म्हणते.
रत्नागिरी येथे नवनिर्माण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशी विद्यार्थ्यांनी उत्साहाने साजरी केली.
या या शेजाऱ्यानं कुणी कुणी कुणी
या या शेजाऱ्यानं.
अरे कुणी कुणी?
अरे दुसऱ्या तूच. मला एक सांग, तू एवढं गाठोडं घेतलंय, ते बी तुझ्यापेक्षा जास्त वजनाचं दिसायलंय, एवढं हाय तरी काय त्याच्यात?
असू दे की मग जड गाठोडं, यात नवनिर्माणाच्या ज्ञानाचं भंडार आहे की.
वय वय, कधी प्रेमानं तर कधी कडक शिस्तीनं शिकवणारे आपले प्रेमळ शिक्षक व प्रिन्सिपल सर आहेत आणि ह्या शाळेत शिकून तयार होणारी आपली नवी पिढी बी आहे.
होय, आणि या सगळ्यांना एकत्रित एका माळेत बांधून ठेवायचं आणि या नवनिर्माण मधून एक एक मौलिक रत्न घडवण्याचा वसा ज्यांनी घेतला ते आपले लाडके हेकशेट्टे सर आणि आपल्या लाडक्या सीमा मॅडम हाय.
आणि म्हणूनच म्हणते,
या या शेजाऱ्यानं.
कुणी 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 या शेजाऱ्यानं. कुणी कुणी या शेजाऱ्यानं. बरं केलं ग बया, आणि पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. आणि अजून एक, आपल्या पालकांनी. कुणी कुणी कुणी? अरे कुचक्यांनो, आपल्या पालकांनी बरं केलं ग बया, आपल्याला नवनिर्माण मध्ये घातलं ग बया, आपल्याला नवनिर्माण मध्ये घातलं ग बया, आपल्याला नवनिर्माण मध्ये घातलं ग बया. धन्यवाद.
रत्नागिरी शहरातील GGPS गुरुकुलच्या विद्यार्थिनी ही दिंडी काढून आषाढी एकादशी उत्साहाने साजरी केली. आषाढी एकादशीचा उत्साह रत्नागिरीतील GGPS येथेही पाहायला मिळाला. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढत आषाढी एकादशीचा आनंद घेतला. शाळा ते विठ्ठल मंदिर अशी पायी दिंडी काढण्यात आली. अगदी पारंपरिक वारकरी वेशभूषा करून हे विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले होते. हरिनामाच्या जयघोषात हे विद्यार्थी दंग झालेले पाहायला मिळाले. भगवा पताका डोक्यावर तुळशी वृंदावन घेत रिंगण सोहळा देखील पार पडला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.